अमळनेर तालुक्यातील फाफोरा येथील वळण बंधाऱ्याच्या डाव्या तीरावरील पूर पाटचारीच्या विशेष दुरुस्तीसाठी 1,52,92,414 एवढ्या खर्चाच्या प्रस्तावास प्रशासकीय मान्यता मिळाल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांनी दिली. पाटचारीची दुरुस्ती होणार असल्याने बोरी काठावरील गावामध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मंत्री अनिल पाटील यांनी सांगितले की बोरी नदीवरील हा ब्रिटिशकालीन बंधारा असून मागील 40 वर्षांपासून तो बंद आहे. त्यामुळे परिसरात सिंचन करता येत नव्हते. शेतकऱ्यांची बंधारा दुरुस्तीची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित होती. बोरी नदीतील पाणी या कालव्याद्वारे धार मालपूर साठवण तलावात करता येते, मात्र बंधारा दुरुस्त नसल्याने हे करता येत नव्हते. तसेच धार मालपूर साठवण तलावात पाणीसाठा करण्यासाठी या 12 गावाच्या सरपंच व ग्रामस्थांनी मंत्री अनिल पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती. त्यामुळे फाफोरा वळण बंधारा कालवा दुरुस्ती या कामास मंत्री पाटील यांनी अग्रक्रम देत विशेष दुरुस्ती अंतर्गत म्हणून प्रशासकीय मान्यता देण्याची मिळावी म्हणून मंत्री पाटील यांनी शासनाकडे पाठपुरावा केला होता. अखेर या कामाला प्रशासकीय मान्यता मिळवून दिल्याने शेतकऱ्यांना मोठी अनमोल भेट मिळाली आहे. यामुळे मंत्री पाटील यांचे कौतुक होत आहे. अमळनेर कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेची सर्वसाधारण सभा व सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा गौरव समारंभाचे आयोजन 28 जुलै रविवार रोजी सकाळी 8:30 वाजता इंदिरा भवन येथे करण्यात आले आहे. इयत्ता 10वी व 12वीत 80%पेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या बँकेच्या सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा भेटवस्तू देऊन गौरव करण्यात येणार आहे. याकरिता सभासदांनी आपल्या गुणवंत पाल्यांचे मार्कशीटची झेरॉक्स कॉपी बँकेच्या वेळेत बँकेचे व्यवस्थापक अमृत पाटील यांच्याशी संपर्क साधून जमा करावेत. तसेच सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या या सर्वसाधारण सभेत सभासदांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे जाहीर आवाहन chairman Pankaj Mundade, vice chairman Ranjit Shinde यांनी केले आहे. बेशिस्त पार्किंग करणाऱ्या 55 वाहनांवर पोलिसांची कारवाई. अमळनेर शहरातील मुख्य रस्त्यांवर आणि शहरातील विविध बँकेच्या आवारात बेशिस्तपणे वाहने पार्किंग करणाऱ्या 39 वाहन चालकांवर अमळनेर पोलिसांनी कारवाई केली असून त्यांच्याकडून 24,400 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला असून 15 वाहनधारकांवर न्यायालयात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील नंदवाळकर यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांचे तीन पथकं तयार करूनही कारवाई करण्यात आली. पथकात पोलीस उपनिरीक्षक अक्षदा इंगळे, भगवान शिरसाट, भैयासाहेब देशमुख, सहाय्यक फौजदार राजेंद्र कोठावदे, पोलीस कॉन्स्टेबल सचिन पाटील, संदेश पाटील, विजय भोई, लक्ष्मीकांत शिंपी, भूषण परदेशी, मयूर पाटील आदींचा समावेश होता.
अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यालयात विविध क्षेत्रातील गुणवंतांचा व प्रतिभावंतांचा सन्मान करण्यात आला. यावेळी केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये असिस्टंट कमांडंटपदी निवड झालेला साने गुरुजी विद्यालयाचा माजी विद्यार्थी यशपाल ज्ञानेश्वर पवार, कनिष्ठ अभियंता म्हणून निवड झालेली माजी विद्यार्थिनी जिज्ञासा ज्ञानेश्वर सांगोरे आणि अहिराणी साहित्यिक कृष्णा पाटील यांना जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल सन्मानित करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष हेमकांत पाटील, संदीप घोरपडे, माजी मुख्याध्यापक SD Deshmukh, मुख्याध्यापक सुनील पाटील, मुख्याध्यापिका अनिता बोरसे व यशवंतांचे पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीष उघडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन JS Patil यांनी केले. अमळनेर तालुक्यातील युवकांनी स्वकष्टाने विविध क्षेत्रात आपल्या कार्यकुशलतेची व बुद्धिमत्तेची पताका फडकवली असून खानदेशवासियांची मान उंचावली आहे. अशा कर्तृत्ववान रत्नांचा सन्मान व्हावा या उद्देशाने उत्कर्ष खानदेशी अधिकारी व अमळनेर तालुका विकास मंचने कर्तृत्वाचा महासन्मान करण्याचे योजले आहे. रविवारी 28 जुलै रोजी बन्सीलाल पॅलेसमध्ये सकाळी 9:30 वाजता होणाऱ्या या सन्मान सोहळ्यात मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांना व नोबेल फाउंडेशनचे संचालक डॉक्टर जयदीप पाटील यांना डॉक्टरेट मिळाल्यामुळे त्यांचा विशेष सन्मान होणार आहे. शिवाय यात विविध स्पर्धा परीक्षेतून यश संपादित केलेल्या युवक युवतींचा सन्मान व सामाजिक कार्यातून आपला ठसा उमटवणाऱ्या दोन विशेष व्यक्तींचा सन्मान होणार आहे. या कार्यक्रमात माजी आयकर आयुक्त डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण, सारथी पुण्याचे उपव्यवस्थापक अनिल पवार, DYSP Sunil Nandwadkar तसेच बालरोगतज्ञ डॉक्टर शरद बाविस्कर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या सन्मान सोहळ्याचे आयोजन उत्कर्ष खानदेशी अधिकारी मंडळ, अमळनेर तालुक्यातील सर्व विकास मंच, श्री अमरीश ऋषी महाराज टेकडी ग्रुप, साने गुरुजी मोफत स्पर्धा परीक्षा केंद्र, शिवशाही फाउंडेशन, प्रताप तत्वज्ञान केंद्र, स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूल, CCMC Pratap college, Amalner माजी प्रतापियन्स प्रबोधिनी, अमळनेर PTA coaching classes संघटना यांनी केले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू युवक काँग्रेसतर्फे चलो वॉर्ड चलो पंचायत हे अभियान राबविण्यात येणार आहे. जळगाव जिल्हा ग्रामीण युवक काँग्रेसच्या वतीने या मोहिमेचा शुभारंभ अमळनेर येथे करण्यात आला. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव किरण पाटील, तुषार संदानशिव, गोकुळ बोरसे, KD Patil, Sandeep Ghorpade, Gajendra Salunkhe, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष BK Suryavanshi जी, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेश पाटील यावेळी उपस्थित होते. अमळनेर प्रताप महाविद्यालयातील प्राणीशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर राजू छगनराव सरवदे यांना लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज राज्यस्तरीय पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले. रायबा बहुउद्देशीय शिक्षण संस्था धुळे यांच्या वतीने हा सन्मान करण्यात आला. महाविद्यालयाच्या वतीने प्राध्यापक सरवदे यांचा सत्कार करण्यात आला.
अमळनेर तालुक्यातील मौजे पिंपरी प्रगणे जळोद येथे 24 जुलै रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास पांढऱ्या रंगाच्या बैलास विजेचा शॉक लागल्याने बैल मयत झाला. मधुकर सदाशिव शेलकर यांचा तो बैल असून या घटनेमुळे सदर शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे.